पूजास्थळाला सर्वात पवित्र मानलं जातं हिंदू धर्मात पूजा पठण करण्याला विशेष महत्त्व आहे त्यासोबतच पूजेत वापरण्यात येणाऱ्या काही गोष्टींना अत्यंत शुभ मानलं गेलं आहे मान्यता आहे की या वस्तूंना पूजा घरात ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा राहते त्याशिवाय सुख समृद्धी आणि प्रगतीचे मार्गही मोकळे होतात तर पूजा घरात या गोष्टींना ठेवल्याने सुख समृद्धी आणि धन वृद्धी होते सोबतच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो चला मग आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार कुठल्या गोष्टी पूजा घरात ठेवणे शुभ असते त्याआधी चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनला प्रेस करा तर नंबर एक आहे शंख पूजा घरात शंख ठेवणे अत्यधिक शुभ असते समुद्र मंथना वेळी देवी लक्ष्मीसोबत शंख ही निघाला होता पूजेनंतर शंखनाद करणे चांगलं असते यामुळे घरात सुख समृद्धी आणि धन राहत नंबर दोन आहे शाळीग्राम शाळीग्राम भगवान विष्णूचे रूप आहे त्याची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात शाळीग्रामची पूजा तुळशी पानांसोबत केली जाते यामुळे घरात सुख समृद्धी राहते नंबर तीन आहे घंटी घंटीच्या आवाजात सकारात्मक ऊर्जा असते मान्यता आहे की ज्या घरांमध्ये घंटीचा आवाज नियमित येतो तिथे सकारात्मकता राहते आणि निगेटिव्हिटी शक्ती दूर राहतात पूजा अर्चना करताना घंटी वाजवणे खूप चांगले शुभ मानले जातात नंबर चार आहे अनेक लोक आपल्या घरात मोरपंख ठेवतात वास्तुशास्त्रानुसार याला शुभ मानलं जात भगवान श्रीकृष्ण ही मुकुटावर मोरपंख लावतात मोरपंखांमुळे संपत्तीत वृद्धी होते त्याशिवाय यामुळे घरात सुख आणि शांती राहते नंबर पाच आहे गंगाजल कुठल्याही देवी देवतांची पूजा असेल किंवा कुठलं अनुष्ठान असेल त्यामध्ये गंगाजलचं विशेष महत्व आहे गंगाजलाला पिवळं आणि चांदीच्या पात्रात भरून ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात त्यामुळे घरातील संपत्तीत वाढ होते तर मैत्रिणी नंबर सहा आहे कलश तर पूजे दरम्यान घरात कलश ठेवला जातो यावेळी घरात सुख समृद्धी राहते कलश भगवान गणेशाला अतिप्रिय आहे व्यस्त जीवन जीवनामुळे रोज कलश स्थापन करणे कठीण आहे त्यामुळे तुम्ही सकाळी लवकर स्नान करून तांब्याच्या पात्रात जल भरून त्यामध्ये अचमणी नक्की टाका आणि सायंकाळी पुन्हा हे जल बदला कलशाच्या पाण्याला झाडात प्रवाहित करा तर मैत्रिणीं हा व्हिडिओ कसा वाटला आवडला तर प्लीज नक्की एक लाईक शेअर आणि कमेंट करा चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद